कसली कंडिशन झाली आहे बघा, सगळ्या छत्र्यांनी वारा जबरदस्त आहे बघा. विसर्जनाला आलो खरं, पण वारा बघा कसला आहे आणि पाऊस तर बेफाम. इकडे काय काय बघा, भात. ए भात ए बाबा का बघा सांगणे ना मला काय वाढतच जातं.
होय,
आज या खेपेचो गाठावालो यो द्यावा खास
खास मुंबईवरून मागणी.
मुंबईतून मागवले. आपले जे व्हिडिओ बघत असतील त्यांनी कमेंट करून सांगा की या कार्यक्रमाच्या निमित्ताने कोणाकोणाच्या आठवणी या ताज्या झाल्या.
हो हो, नक्की नक्की नक्की. ह्या आठवणी खूप आहेत. अशा आषाढी एकादशीच्या खूप आठवणी आहेत आमच्या पिरावाडीतल्या, अष्टमीच्या आठवणी खूप आहेत, शिमग्याच्या आठवणी खूप येतात आणि खूप जुने दिवस पण आठवतात.
अष्टमीच्या, शिमग्याच्या,
आणि तुम्ही खरं नक्की सांगा, नक्की सांगा.
नक्की नक्की कमेंट करा. आपल्या रील कोलॅब करताना प्राईम काय XXX होय ना. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आषाढीचा व्हिडिओ केला नाही कारण आपल्या चॅनलवरती आषाढीचा प्रोग्राम जो होता तो लाईव्ह होता. आज आहे आषाढीचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवशी आपल्या गावात 3 ठिकाणी आषाढीचा कार्यक्रम केला जातो. एक मी मागच्या व्हिडिओत सांगितलं जसं की जोशी यांच्या घरात मधल्या वाड्याचं विठ्ठल मंदिर आणि उत्तर वाड्याचं विठ्ठल मंदिर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही ठिकाणचे विसर्जन सोहळा पाहणार आहोत. तर आत्ता मी आहे बबलू यांच्या घरी, म्हणजे जिकडे जोशी यांच्या घरी विठ्ठल रुक्माईचं पूजन केलं जातं त्या जोशी यांच्या घरी आहे. आणि पहिल्यांदा इकडचं विसर्जन होतं. आता आरती होऊन इकडे मूर्त्या बाहेर काढलेल्या आहेत आणि इकडनं आता थेट आपण जाणार आहोत बांधावरती आणि बांधावरती या मूर्तींचं विसर्जन केलं जातं. तसंच जे मधल्या वाडचं जे विठ्ठल मंदिर आहे तिकडे ज्या पूजनाच्या मूर्त्या असतात त्या समुद्रावरती विसर्जनासाठी घेऊन जातात. ॲक्च्युली विसर्जन करत नाही पण त्या सोन्याच्या मूर्त्या आहेत आणि केंड करतात हा केंड, आणि त्या विसर्जित म्हणजे पाणी लावून आणलं जातं, अशा पद्धतीचा कार्यक्रम असतो. तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इकडचं विसर्जन जोशी यांच्या घरच्या विठ्ठल रखुमाईचं, तसंच मधल्या वाडच्या विठ्ठल रखुमाईचं समुद्रावरचं विसर्जन, ढोल पथक वगैरे सगळं म्हणजे धमाल मस्ती. आणि किती जण आहेत ते बघा. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मंदिरात महाप्रसाद असतो आणि या महाप्रसादादरम्यान खूप धमाल मस्ती असते. ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडले सगळे नक्की करा. आणि आता मूर्त्या बाहेर काढून इकडे जे विसर्जनाच्या वेळेला शास भरली जाते महिलांकडून, तो शास भरण्याचा कार्यक्रम आपल्या गावातील महिला ज्या आहेत त्या आता दोन्ही मूर्तींचे शास भरणे कार्यक्रम आणि शास चढवणे आणि उतरवणे अशा पद्धतीचा कार्यक्रम असतो. बाहेर गणपती आणून ठेवल्यानंतर गणपतीची शास भरणे आणि उतरणे अशा पद्धतीचा कार्यक्रम असतो. आणि त्याच्यानंतर आपण विसर्जनाला जातो. तर सगळ्या महिला ज्या आहेत आणि गावातील आपल्या ग्रामस्थ जे आहेत ते छानपैकी एकत्र येऊन हे सगळे कार्यक्रम साजरे करत असतात. आणि वेदांतने इकडे छोटी मूर्ती बनवली आहे, ते काय विसर्जनाक नाही तर बस.
मला आज या खेपेचो गाट्यावालो यो द्यावा खास
आज मुंबईवरून मागणी
मुंबईतून मागवलं. आणि यो मालवणी रील स्टार होता
नको बाबा.
प्राईम वगैरे सगळे हे नाही, ह्यो चाकर म्हणा.
ए यो ए यो न्यू लॉन.
पण हल्ली हल्ली जरा हा हा, आपल्या रील कोलॅब करताना प्राईम काय XXX होय ना.
हे फॅमिली
आणि आज देवगडचे आंब्याचे व्यापारी हा, पुढच्या टायमिंगला नक्की हे करा सपोर्ट सगळं.
खाली डिस्क्रिप्शन मध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे. आणि हे आपले दुसरे दादा.
आणि मन आपल्या आचऱ्यातले मनसेचे धडाडीचे कार्यकर्ते हा. जय जय महाराष्ट्र साहेब. पटला त्या का. आणि बच्चे कंपनी आपली इकडे आणि तिकडे तो शास भरण्याचा कार्यक्रम चालू आहे, तो झाला की लगेच आपण जाणार आहोत बांधावरती. आणि तिकडे मधल्या वाडच्या विठ्ठल मंदिरात भजन चालू आहे. भजन झाल्यानंतर आरती होईल, गाराणी होतील आणि त्याच्यानंतर तिकडचं विसर्जनाचा सोहळा सुरू होईल. बाई मामाने आता मूर्त्या घेतल्या आहेत. आता चाललोय आपण बांधावरती. आपण आलो आहोत बांधावरती. आता इकडे आरती होईल आणि विसर्जनाला जाऊ. तोपर्यंत मूर्त्या दाखवतो तुम्हाला जाऊ. गावातील प्रत्येक सण उत्सव खूप महत्त्वाचा आणि परंपरागत चालत आलेले असतात. आणि इकडे आता आपण आलो आहोत, आपल्यासोबत नंदू आहे. काय सांगशील या गावातले जे कार्यक्रम असतात, सण असतात, उत्सव असतात, एकी असते गावात, त्याबद्दल काय सांगशील?
मुळात गावात सण व्हायला पाहिजे, त्यामुळे माणसांची आणि समाजाची एकजूट होते.
पराग, आताच बघ ना की ही जोशी घराण्याची परंपरा जी आहे, आज 50 ते 55 वर्षाची ही परंपरा आहे. वडिलांनी स्थापन केलेला विठ्ठल आज ही परंपरा आज त्यांची मुलं सांभाळत आहेत आणि संपूर्ण कुटुंब आज या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि आज गावातील लोक एकत्र येऊन हा उत्सव खूप मोठ्या आनंदाने साजरा करत आहेत. म्हणजे म्हणायचं तर पिरावाडीच्या वाळवंटामध्ये हे भक्तजन जर जमलेले आहेत आणि खूप आनंद आहे, तो आनंद आहे द्विगुणित करण्याचा. जसं पंढरपूरला जसे वारकरी धावत येतात तसे हे वारकरी आज या ठिकाणी आलेले आहेत, जमा होतात, देवाचं भजन करतात आणि त्यामुळे काय होतं की एक कौटुंबिक आणि सामाजिक ऐक्य राहतं. जसं पंढरपूरमध्ये सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन पंढरपूरला जसे जातात तसेच या पिरावाडीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने हा आषाढी एकादशीचा उत्सव साजरा करतात.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या गावात 3 ठिकाणी विठ्ठलाची माऊलीची पूजा केली जाते आणि उत्सव 3 ठिकाणी होतो.
खरंच मोठं म्हणजे खूप मोठं भाग्य म्हणावं लागेल, खूप मोठं भाग्य म्हणावं लागेल किंवा विठ्ठल रूपामध्ये विठ्ठल आणि त्याच्यानंतर अष्टमी येते बघ, अष्टमीसुद्धा 3 ठिकाणी पूजली जाते.
भाग्य आहे. हा हा 3 ठिकाणी.
आणि आमच्या पिरावाडीमध्ये खरंच मला खूप आनंद आहे की मी वाडीचा या जन्माला आलो या वाडीमध्ये, त्यामुळे मला खूप आनंद आहे आणि मी कधीच मिस करत नाही हे कार्यक्रम. खरंच काय माहिती नाही की त्याची लीला असेल की इथे घेऊन येण्याची सुद्धा गाड्या कॅन्सल केलेल्या, ट्रेन कॅन्सल झाल्या होत्या, तरीसुद्धा अचानक तिकीट मिळालं आणि ते सुद्धा कन्फर्म होणं ही सुद्धा खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज मोठ्या भक्तिभावानं आणि आनंदाने हा उत्सव साजरा करतायत. ही त्याची लीला आहे, ती पूर्ण करून घेत आहेत. खूप आनंद आहे मला, खूप आनंद आहे त्याचा.
आणि एक किस्सा आहे ना, तो आम्ही बीचवरती जाऊन रिव्हील करतो.
हां, नक्की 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 नक्की.
म्हणजे एक जबरदस्त किस्सा आहे, म्हणजे ती आमची परंपराच आहे. आणि असं काही असलं म्हणजे एका वर्षाने जेव्हा कार्यक्रम येतात ना तेव्हा जुन्या कार्यक्रमांची आणि कार्यक्रमाच्या निमित्ताने आठवण येते.
आणि खूप खूप आठवण येते. म्हणजे परत तुला सांगतो, आता दादांनी हा विठ्ठल जो बसवलेला आहे, स्थापन केलेला आहे, त्यानंतर एक देवगडचं भजन येतं.
हा
रात्रीत मला त्या भजनाला लोक आले ना, त्यावेळी मला खूप आठवण आली की मिराशी बुवा होते दादांच्या काळामध्ये, ते त्यांच्या घराजवळ यायचे.
हा
ती जी परंपरा आहे त्यांची भजनाची ती अजून चालू आहे.
अजून चालू आहे. हा
आणि आज मला त्यांचं नाव आठवलं, म्हणजे ते आता हयात नाही आहेत, पण मिराशी बुवा जे होते त्यांची जी गेटअप होता, वेशभूषा होती ना, ती मला पटकन आठवली की रात्री त्यांचं भजन ऐकायला गेलो की वरेरीतून इथे येणं आणि आतापर्यंत एवढ्या वर्षाची, म्हणजे मी त्यावेळी कदाचित मी 5वी 6वीत असेल तेव्हापासून ती लोकं येतात.
तेव्हापासून आहे.
की आजही ती परंपरा त्यांनी सांभाळली आहे. त्यांच्या गावच्या लोकांनी म्हणा किंवा त्यांच्या घरच्या लोकांनी म्हणा, की ही परंपरा खूप सांभाळलेली आहे आणि ही परंपरा सांभाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे
आणि आपले जे व्हिडिओ बघत असतील त्यांनी कमेंट करून सांगा की या कार्यक्रमाच्या निमित्ताने कोणाकोणाच्या आठवणी या ताज्या झाल्या आहेत.
हो हो, नक्की नक्की नक्की. ह्या आठवणी खूप आहेत. तशा आषाढी एकादशीच्या खूप आठवणी आहेत आमच्या पिरावाडीतल्या, अष्टमीच्या आठवणी खूप आहेत, शिमग्याच्या आठवणी खूप येतात आणि खूप जुने दिवस पण आठवतात.
अष्टमीचे, शिमग्याच्या,
आणि तुम्ही खरं नक्की सांगा, नक्की सांगा.
नक्की नक्की कमेंट करा. चला, छानपैकी आरती झाली, आता विसर्जन. बाई मामा नाही ना?
नाही, पप्पू येता. मोबाईल नाही ना खिशात? माझो असा
मोबाईल हो, रसिक मोबाईल ठेवणार हा.
खाली जाऊन नको ना.
यायचे काढा, याचे पेटीच काढा. ते फोटो फोटो थांबले. पाऊस येतोय बघा, जबरदस्त धरलाय आणि भिजवून टाकतालो शाप. चला, विसर्जन झालेलं आहे, आता जाऊया मधल्या वाड्यात. पाऊस ना जबरदस्त धरलाय, म्हणजे यायला सुरुवात झाली आणि बांधावर पळ काढले. मी आलोय आता मंदिरात आणि मंदिरात भजन चालू आहे. भजन झाल्याच्या नंतर इकडे आरती होईल आणि त्याच्यानंतर इकडनं आपण बाहेर पडणार. तो भजन बघूया. बघा, भजन चालू आहे आणि आपण हे सुद्धा भजन जे आहे आणि हा आषाढीचा कार्यक्रम आहे तो लाईव्ह टाकलेला आपल्या चॅनलवरती, तो सुद्धा चालू आहे बघा. आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती दाखवतो तुम्हाला. ही आहे ती उत्सव मूर्ती आहे.
छानपैकी आरती वगैरे झाली, गाराणी झाली, गाराणी चालू आहेत आणि इकडे ढोल पथक आपल्या कृष्णनगरचं ढोल पथक ठेवलं विसर्जनासाठी. फायनली आम्ही विसर्जनासाठी बाहेर पडलो. पुढे सगळे ढोलवाले आहेत आपले आणि इकडे बाप्पाची मूर्ती आणि सगळे ग्रामस्थ आपले भजन करत करत आपण आता समुद्रावर चाललो आहोत. काय कंडिशन करून टाकलं. पाऊस पाऊस इलो पाऊस, हे उडताले हा काय खतरनाक वातावरण झालंय. सगळेजण इकडेच थांबले आडोशाला. पाऊस जबरदस्त झालाय, वारा बघा किती लागतोय तो, जबरदस्त. कसली कंडिशन झाली बघा सगळ्या क्षेत्रांनी. वारा जबरदस्त आहे बघा. विसर्जनाला आलो खरं, पण वारा बघा कसला आहे आणि पाऊस तर बेफाम, खतरनाक पाऊस, खतरी पाऊस, खतरी पाऊस, बेकार पाऊस.
सगळे छत्रेच छत्रे दिसतात. तर पावसानं अक्षरशः वाट लावून टाकल्या, सगळे थंड्याले आणि जबरदस्त कडक पाऊस होता, त्यामुळे शूट पण काय करू मिळालं नाही. आत्ता मी इले मंदिरात आणि मंदिरात महाप्रसाद बनवला जाता, म्हणजे विसर्जन झाल्यानंतर ना महाप्रसाद दिला जाता. महाप्रसादासाठी बरेचसे जण जेवून गेले आणि काही जण अजून जेवचे बाकी आहेत. हे बघा, आता काही काही जण कपडे चेंज करून करून आपले येतात नाही महाप्रसाद घेतात. आपल्याकडे हो संध्याकाळचं मिळणारा महाप्रसाद म्हणजे एकच असता आषाढीचो. बरेचसे जण जेवून गेलेले आहेत आणि आता उरलेले. आणि ए पाणी पाणी, ए बाळा पाणी, तू भिजलेला ना रे, बरा आला. तो नुसतं फिरताच हो, तो नुसतं फिरताच हो. बसतोय आता मी पण जेव. आणि ही फोनवर बोलता बाई, आई बघ जेवता सोडून फोनवर बोलता. आणि अडे मामा आम्ही आता जेवायला पडतोय. इकडे काय काय बघा, भात. ए भात ए बाबा का बघ सांगणे ना मग काय वाढतच जातं बा.
होय, माणूस बघून घेता घर.
वरण जरा वाढ, जरा वाढ. हे खीर मगे घेतोय मी.
नाही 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 रे, नाही घे रे जरा
हे नको रे, मगे घेत. अरे नको
पायशे रे.
बस.
भाजी लोणचा.
काय घेऊन येलं? चकण्या घेऊन येलं.
आंबा भाजी. हा महादेवीला भाजी, भाजी घेऊन महादेवीला.
ह्याच्यातही दिसतलो. होय, सगळं दिसतं. सगळ्याकच असतं.
ते मी लोणच्यात घातलं, मिक्स केलं,
मेला मिक्स केलंच ना. होय,
माती. 8:15 वाजल्यात आणि आता खूप गर्दी झाली, कारण सगळे भिजलेले होते ना, ते सगळेजण आता कपडे बदलून आले आहेत, त्याच्यामुळे आता गर्दी बरीच झाली आहे. सगळी मजा असते इकडे महाप्रसादाची. महाप्रसादामध्ये ना तिकडे भात, इकडे खीर, इकडे पावट्याची बटाट्याची भाजी आणि डाळ असते. अजूनपर्यंत किती महाप्रसाद आहे तो बघा. आणि प्युअर चुलीवरती बनवलेला महाप्रसाद असतो.
आता येईल हा एका वळखतास काय बघा. अकडे जरा वर दाखव, जर दाढी बिडी वाढवल्या ना आणि चांगला कटबीट मारला त्याच्या भारी सोजवळ दिसता.
सुरुवात केली.
आणि इकडे सुधीर बसलो आहे बघा. आणि बाकीचे आता कोण कोण सगळे सगळे हळूहळू हळूहळू आपापल्या टायमिंगनुसार जेव घेतात, ते जेवतात सगळे. तर मित्रांनो नंदू गेला आता जायला गेला जेवला. आणि जशी आठवण मगाशी सांगत होतो ना ती म्हणजे तिकडे काय व्हायचं की विसर्जनाला मूर्त्या विसर्जित होताना होता तोपर्यंत आम्ही इकडे यायचो आणि इकडे महाप्रसादासाठी जागा अडवण्याचे तेव्हा खूप हे होती, क्रेज होती, कोण लवकर येईल, कोण पहिल्या पंक्तीत बसेल, अशा प्रकारच्या या आठवणी या व्हिडिओच्या माध्यमातून ताज्या झाल्या होत्या. आणि खूप धमाल असायची पूर्वी, कारण तेव्हा मोबाईल वगैरे काहीच नव्हते आणि अशीच जुगलबंदी असायची की कोण पहिल्या पंक्तीला येऊन बसतंय आणि कोण पहिलं महाप्रसाद घेत होते आणि खूप छान वातावरण असायचं. आज तुम्ही एकंदरीत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आजचा हा विसर्जनाचा कार्यक्रम बघितला. आषाढी एकादशीचा कार्यक्रम आपण केला नाही कारण आपल्या चॅनलवरती लाईव्ह त्याचे लाईव्ह केलेलं होतं, त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ केला नव्हता. विसर्जनासाठी आपण तिकडे घेऊन जाऊ शकत नाही सेटअप आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे आपण विसर्जनाचं लाईव्ह केलं नव्हतं. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण मधलावाडा ग्रामस्थ सभा आचरे पिरावाडी यांचा विसर्जन सोहळा तसंच खाली म्हणजे जोशी यांच्या घरी पूजलेले विठ्ठल रखुमाईची मूर्ती यांचं विसर्जन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलात. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतो. हे आमचे सबस्क्रायबर आहेत ना आणि गाववाले, पहिले गाववाले मग सबस्क्रायबर.